महाराष्ट्र शासनाच्या सार्वजनिक आरोग्य विभागाअंतर्गत गटक संवर्गातील जी पदे भरली जातात ह्या गटक संवर्गातील पदांबाबत पाहू शकता वेतन श्रेणी वाढवण्यासाठीचा निर्णय हा घेण्यात आला आहे. या संदर्भातला शासन निर्णय पाहू शकता. त्याचबरोबर जी आरोग्य विभाग आहे या आरोग्य विभागांतर्गत शुद्धीपत्रक हे जारी करण्यात आलेलं आहे. यानुसार आरोग्य सेवा शुद्धीपत्रक आहे. विषय बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी, आरोग्य निरीक्षक, प्रयोगशाळा वैज्ञानिक अधिकारी, त्याचबरोबर आरोग्य पर्यवेक्षक या गट क यांच्या सुधारित सेवांतर्गत आश्वासित पाहू शकता प्रगती योजनेच्या 10, 20, 30 वर्ष पहिला, दुसरा व तिसऱ्या लाभातील वेतन श्रेणीबाबत उपरोक्त पाहू शकता क्रमांक 5 अन्वये सुधारित सेवांतर्गत आश्वासित प्रगती योजना लाभास पाहू शकता पात्र सर्व बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी, आरोग्य निरीक्षक, प्रयोगशाळा वैज्ञानिक अधिकारी, आरोग्य पर्यवेक्षक या गट क यांना पाहू शकता सुधारित सेवांतर्गत आश्वासित प्रगती योजनेच्या 10, 20, 30 वर्ष पहिला, दुसरा आणि तिसरा लाभ मंजूर करण्यात आला असून त्याप्रमाणे सुधारित सेवांतर्गत आश्वासित प्रगती योजनेचे लाभाचे आदेश निर्गमित करण्यात आलेले आहेत. या सदर आदेशात पाहू शकता 7व्या वेतन आयोगानुसार वेतन श्रेणीमध्ये काही आवश्यक दुरुस्ती आढळून आलेल्या असून त्यामध्ये खालीलप्रमाणे सुधारणा करण्यात येत आहेत. पाहू शकता यापूर्वीची वेतन श्रेणी आहे पदनाम संवर्ग, याच्यानंतर पाहू शकता लाभाचा प्रकार आहे, किती वर्षानंतर तो लाभ दिला जाईल, पूर्वी लागू असलेली वेतन श्रेणी आणि नवीन सुधारित वेतन श्रेणी. तर यामध्ये पाहू शकता बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी गट क संवर्ग हे पदसुद्धा सरळ सेवा पदभरतीने भरलं जातं. लाभाचा प्रकार आहे पहिली 10 वर्ष पूर्ण झाल्यानंतर पूर्वी लागू केलेली वेतन श्रेणी हे S10 29,200 92,300 इतकी होती. आता नवीन जी सुधारित वेतन श्रेणी आहे ही पाहू शकता S9 26,400 ते 36,100 वेतनवाढ आहे. त्याच्यानंतर पाहू शकता यामध्ये दुसरा वर्ष आहे, दुसऱ्या वर्षासाठी S10 वेतन श्रेणी तर इथे वाढवण्यात आली आहे, S13 करण्यात आली आहे. तिसरं 30 वर्ष लाभ S12 वेतन श्रेणीच्या ऐवजी S14 वेतन श्रेणी करण्यात आली आहे. त्याचबरोबर आरोग्य निरीक्षक गट क संवर्गसुद्धा पहिले 10, 20 आणि 30 वर्षासाठी वेतन श्रेणीमध्ये बदल हे करण्यात आले आहेत. प्रयोगशाळा वैज्ञानिक अधिकारी गट क संवर्गासाठीची, त्याचबरोबर आरोग्य पर्यवेक्षक गट क संवर्ग यासाठी सुद्धा पहिले 10 वर्ष वेतन श्रेणी S14 38,600 आहे, त्यानंतर ती वाढवण्यात S14 यामध्ये करण्यात आली आहे. अशा पद्धतीने हे बदल जे आहे या ठिकाणी दर्शवण्यात आले आहेत. तथापि पाहू शकता बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी, आरोग्य निरीक्षक, वैज्ञानिक सहाय्यक अधिकारी, आरोग्य पर्यवेक्षक या गट क संवर्गातील 5 व 6 अन्वये पात्र कर्मचाऱ्यांना वरीलप्रमाणे सुधारित वेतन श्रेणी ही लागू करणे आवश्यक असल्याचे संदर्भ क्रमांक 7 अन्वये कार्यालयाच्या निदर्शनास आणून देण्यात आले आहे.
सबब यानुसार पाहू शकता 5 व 6च्या आदेशातील वेतनश्रेणी उल्लेखाबाबत वरीलप्रमाणे पूर्वी लागू केलेली वेतनश्रेणीच्या क रकान्यात दर्शवलेल्या वेतनश्रेणीऐवजी सुधारित वेतनश्रेणीच्या ड रकान्यातील दर्शवलेली वेतनश्रेणीमध्ये वेतन असे वाचण्यात यावे. अशा पद्धतीने हा नवीन बदल आहे जो तो करण्यात आलेला आहे. या पद्धतीने चेक केला जाऊ शकतो. या वेतनश्रेणीमध्ये जे बदल आहेत हे चेक केले जाऊ शकतात. टेलिग्राम चॅनलवर ही PDF उपलब्ध आहे. अशा पद्धतीने आरोग्य विभागांतर्गत गट क संवर्गातील सरळ सेवेने भरल्या जाणाऱ्या जी पदे आहेत यांच्यासाठी वेतनश्रेणी सुधारित वेतनश्रेणी ही लागू करण्यात आली आहे. या संदर्भातली पुढची अपडेट, महत्त्वाच्या अपडेट प्राप्त करण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.